पंढरपूरमध्ये आम्ही ज्या ठिकाणी थांबलो होतो ते ठिकाण म्हणजे पंढरपूरचे शासकीय विश्रामगृह होते. पंढरपूरच्या कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेजमध्ये मामाचा कार्यक्रम असल्यामुळे त्या लोकांनी आमची राहण्याची व्यवस्थाही पंढरपूरच्या शासकीय विश्रामगृहामध्ये केली होती. शासकीय विश्रामगृहामध्ये जी आम्हाला रूम मिळाली होती त्या रूमचं नाव पुष्पावती असं होतं. या रूमचं नाव पुष्पावती असं होतं. या पुष्पावतीवरून आम्हाला अल्लू अर्जुनचा पुष्पा आठवू लागला. आमच्या रूममध्ये एक फोटो होता ज्यामध्ये भक्तीचा महापूर, 2006 साली आलेला पाण्याचा महापूर आणि कोरोनाचं लॉकडाऊन 2020चं दाखवलेलं होतं. रूमवरून आराम करून झाल्यानंतर मी आणि संतोषराव आम्ही दोघे पंढरपूरच्या विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी निघालेलो होतो. संतोषरावांना व्लॉगमध्ये घेतलं नाही असं होऊच शकत नाही.
आहे ना भाऊ? भाऊ खरं का नाही?
आपल्याला मध्यम दर्शन घ्यायचे.
मुख दर्शन, हा मुख दर्शन ना.
हे ज्ञानेश्वर मंडप काय?
हे.
हा. संतोषराव, तुमच्यापेक्षा भारी मी दिसायला.
आम्ही पंढरपूरला आलो होतो.
तुमच्यापेक्षा भारी मी दिसायला.
विठोबाचं दर्शन आमचं लेट लेट 10 मिनिटात झालेलं आहे, कारण आम्ही पास.
तुम्ही कबीरावर पुस्तक लिहा म्हणून यावर्षी माझं कबीर संत सुधारक आणि कवी नावाचं पुस्तक आलं. ते बऱ्यापैकी लोकांना आवडत आहे. म्हणजे मी काय केलं की मोबाईल घेतल्यानंतर लेखन वाचनावर ह्याला परिणाम करू द्यायचा नाही. तुम्हाला कौटिल्यानं त्याच्या अर्थशास्त्रात सांगितलेलं की ह्यांना बंदी घातली तरच शेतीची प्रगती होईल, नाही तर आमचे शेतकरी लोक ह्यांच्या नादी लागून वाया चाललेले आहेत, असं तेव्हा त्यांनी सांगितलेलं होतं.
हो, लाईट नाही का? कसं काय? डिटेलवर का?
गाडा मला कळत आहे. भाऊ.
हम्म.